साडी दादा, ओ साडी दादा.
तुम्ही बोलता का? या ठिकाणी सन्माननीय आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांना विनंती करतो की आपण दीपक भाऊच्या पोटी आलात आणि आपल्या भावना एखाद्या व्यक्त कराव्या.
समस्त धनगर समाजाच्या वतीनं आपल्या मागण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे किंवा लावत असणारे माझे स्नेही दीपकजी बोराडे या राज्याचे अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची भूमिका निभावणारे, संकटकालीन सातत्याने कुठेही धावून जाणारे राज्याचे मंत्री माननीय उदयजी सावंत साहेब, समाजातील सर्व मान्यवर, दीपकसह दीपकला सहकार्य करणारे सर्व मान्यवर समाजी बंधू आणि माझे सहकारी मित्र, माननीय मंत्री महोदय, 2 दिवसापूर्वी या शहरामध्ये दीपक भाऊच्या समर्थनामध्ये मोर्चा निघाला. पोलिसांचा आकडा 1.5 लाखाच्या पुढचा आहे, परंतु या शहराच्या कोणत्याही कान्याकोपऱ्यामध्ये लोक या ठिकाणी मावायला जागा, पाय ठेवायला सुद्धा जागा शहरामध्ये कुठेही नव्हती. जेवढे लोक शहरात होते तेवढेच लोक बाहेर होते. आपल्या मागण्या घेऊन हा समाज अत्यंत शांततेच्या मार्गाने आपल्या मागण्या या ठिकाणी मांडत आहे. माझा जेवढा अनुभव आहे, आपलं बोलणं झाल्याप्रमाणे मी आपण आल्या आल्या तुम्हाला सांगितलं की दीपक बोराडे उपोषणाला बसलेले आहेत, आपण तिथं भेट देऊया. आपण क्षणाचाही विलंब न करता आपण या ठिकाणी या उपोषणाला भेट द्यायला आलात, त्याबद्दल मी समाज बांधवांच्या वतीने आपल्या मनापासून आभार व्यक्त करत असताना दीपक भाऊने ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या, इतर कोणावरची सुद्धा त्यांना अन्याय करायचा नाही, त्यांना आदिवासीवरती अन्याय करायचा नाही, इतर कोणत्याही समाजावरती अन्याय करायचा नाही. त्यांनी जो मधला तोडगा सांगितला तो तोडगा आपण माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या कानी हा विषय घालावा. आणि मला खात्री आहे की ज्या विषयामध्ये माननीय सामंत साहेबांनी लक्ष घातलं तो विषय निश्चितपणे पूर्णत्वाकडे जातो आणि त्या विषयाला न्याय देण्याची प्रक्रिया सुरू होते असं मी आजपर्यंत या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि मला खात्री आहे या संदर्भातला निरोप दीपक भाऊने जो काय निरोप तुम्हाला दिला तो निरोप तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारपर्यंत, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत जाईल. कालच राज्याचे मंत्री माननीय भरणे मामा असतील किंवा अनेक आमदार या उपोषणाला भेट देऊन गेलेले आहेत. आज आपण या ठिकाणी आलात, आम्हाला निश्चितपणे समाधान आणि आनंद आहे. अशाही प्रसंगात आम्ही आनंद व्यक्त करणारे माणसं आहोत. आम्हाला आनंद आहे की आज आपण दीपक भाऊची हालचाल, प्रकृती आणि या उपोषणाच्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी आणि भेट देण्यासाठी आलात, त्याबद्दल मी समाज बांधवांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी व्यक्त होण्यासाठी विनंती करतो.
आदरणीय लोकप्रिय आमदार, माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय अर्जुन भाऊ, आपल्या सगळ्यांसाठी उपोषणाला बसले आदरणीय दीपकजी, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित समाज बांधव. आताच अर्जुन भाऊनी जसं सांगितलं की आमचा एक सहकारी तरी समाजाच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसतो, त्यांनी ज्या काही गोष्टी मला सांगितल्या ते मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर नक्की घालणार आहे आणि शिंदे साहेबांच्या पुढाकाराने ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर देखील घालू. पण हे सगळं करत असताना जी आंदोलन करणारी व्यक्ती आहे तिची देखील प्रकृती चांगली असली पाहिजे, याच भावनेनं मला आणि अर्जुन भाऊंना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलं की मागण्या या शासन दरबारी येत असतात, त्याच्यावर योग्य तो निर्णय येईल, परंतु दीपकजींना जाऊन भेटलं पाहिजे, त्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या ऐकून घेतल्या पाहिजे आणि माझ्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. त्याच्यामुळे दीपकजी इथे येण्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा देखील सहभाग आहे, हे मला इथे प्रामाणिकपणाने आधी सांगितलं पाहिजे. आणि दुसरं एक मला जे समाधान वाटलं ते आपल्याला देखील असेल, माझ्याशी चर्चा करत असताना दुसऱ्या कोणाचं तरी काढा आणि आम्हाला द्या अशी दीपकजींची भूमिका नाही. आदिवासी बांधव आणि भगिनी देखील सुखी राहिले पाहिजेत, त्यांचं जे आहे त्याच्यातलं काही कमी होता कामा नये, पण आम्हाला देखील आमचा न्याय मिळाला पाहिजे. ही दीपकजी तुमची जी भूमिका आहे आणि तुम्ही सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, मी विश्वासानं सांगतो की गेल्या गेल्या शिंदे साहेबांच्या कानावर घालेन, सोबत भाऊ पण असतील, वेळ पडल्यास आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे देखील जाऊ आणि ही कोंडी फुटण्यासाठी एखाद्या बैठकीचं जर आयोजन करावं लागलं तर ती देखील विनंती आम्ही मुख्यमंत्री महोदयांना करू.
पण या सगळ्याच्या पलीकडे मला जी काळजी वाटते तुमच्या प्रकृतीची, मी असलेल्या इथल्या सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना देखील सांगेन, दीपकजींची आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे. आणि दीपकजी, तुम्हाला देखील विनंती करेन की आपण देखील प्रकृतीची काळजी घ्या. ते आपल्या मागण्या आपल्याला मान्य करायच्या असतात, ते आपली प्रकृती देखील अतिशय चांगली असणे आवश्यक आहे. कारण 8-10 दिवस आमरण उपोषण करणं, काही न खाता उपोषण करणं हे केवढं मोठं काम आहे हे समजणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि त्याच भावनेनं तुमच्या प्रकृतीची चौकशी करायला मी इथं आलोय. तुम्ही जे जे काही मला सांगितलं ते शासन दरबारी मांडण्याची हमी आज या तुमच्या आंदोलनामध्ये मी घेतो आणि आपण पुन्हा एकदा काळजी घ्यावी ही विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी उपोषणाला बसलो त्याच दिवशी हा लढा एका दिशेने घेऊन चाललो होतो. आम्हाला राजकारण करायचं नाही, कोणाला चांगलं म्हणायचं नाही, कोणाला वाईट म्हणायचं नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांना मी मागच्या वर्षी म्हटलं होतं भला माणूस आहे, कारण मी पंढरपूरला 16 दिवस उपोषण केलं, त्यावेळेस साहेबांशी बोलणं झालं आणि ते पॉझिटिव्ह होते, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी आमच्या मनात आदर आहे. आणि मला या उपोषणाला भेट द्यायला पहिले आमदार आले, हे म्हणजे कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं उपोषण असेल भाऊ, की पहिल्याच दिवशी आमदार भेटायला आले बुऱ्हाण साहेब. आणि दुसरे आमदार मंत्री हे आमचे मोठे भाऊ आहेत अर्जुन भाऊ खोतकर साहेब, म्हणजे हे पहिल्या दिवशी आले. आणि आज आपण म्हणजे भरणे मामा सुद्धा येऊन गेले, पण आज तुम्ही आल्यानंतर म्हणजे एक थोडासा आमचा आत्मविश्वास वाढला की आता आमचा आवाज, मी आज सकाळीच पत्रकारांना मला विचारलं होतं की कुणी चर्चा करायला शिष्टमंडळ येणार आहे का, म्हटलं मी 2 दिवस वाट पाहतो शिष्टमंडळ, मी हा वेळच त्याच्यामुळे दिला, लोकांना शांत केलं, घरी जाऊ दिलं आणि म्हणलं 2 दिवसात जर शिष्टमंडळ आलं तर बरं, नाही तर मी त्यांना वेळ नाही, त्यांचे दौरे आहेत, मीच ॲम्ब्युलन्समध्ये बसतो आणि मुंबईला मग मुख्यमंत्र्यांना भेटायला जातो. तर मला असं वाटतं आता ती वेळ येणार नाही. साहेब आपण आलात, आपले आभार मानतो आणि 100% अपेक्षा व्यक्त करतो की आपण आता ही चर्चा पुढे न्याल.
बांधवांना विनंती आहे, आपण मंत्री महोदयांना जाण्यासाठी मार्ग करून द्यावा. धन्यवाद मंत्री साहेब, धन्यवाद अर्जुन भाऊजी.